नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हैदराबादच्या दिलसुखनगर बॉम्बस्फोट प्रकरणी इंडियन मुजाहिद्दीनचा दहशतवादी यासिन भटकळसह 5 जणांना फाशीची शिक्षा. पठाणकोट हवाई तळ हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेनं दाखल केलेल्या आरोपपत्रात मसूद अझहर प्रमुख आरोपी. विमुद्रीकरणामुळे भ्रष्टाचाराला आळा बसून काळ्या पैशाविरोधातली ही लढाई सरकार जिंकेल, पंतप्रधान. कर भरण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा, तर रोखरहित व्यवहारांवर व्यापाऱ्यांना कर सवलत देण्याची सरकारची घोषणा. नगरपरिषद निवडणुकीत गडचिरोली भंडाऱ्यात भाजपाचं वर्चस्व, नांदेडचा गड काँग्रेसनं राखला, औरंगाबादमध्ये समान बलाबल. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेले पुण्याचे जवान सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि नवोदित करुण नायरच्या त्रिशतकी खेळीमुळे इंग्लंडविरुद्धच्या कसोटीत भारताचा 750 धावांचा डोंगर. आणि आता सविस्तर वृत्त. हैदराबादमधल्या दिलसुखनगर बॉम्बस्फोट प्रकरणी इंडियन मुजाहिद्दीनचा म्होरक्या यासिन भटकळ याच्यासह 5 जणांना एनआयए न्यायालयानं आज मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली. फेब्रुवारी 2013मध्ये दिलसुखनगरातल्या अतिशय गजबजलेल्या बाजारपेठेत इंडियन मुजाहिद्दीननं दुहेरी बॉम्बस्फोट घडवून आणला होता. या दहशतवादी हल्ल्यात 18 जणांचा मृत्यू झाला होता आणि 131 जण जखमी झाले होते. विशेष एनआयए न्यायालयानं भटकळ याच्यासह आणखी चौघांना भारतीय दंडसंहितेमधील विविध कलमांखाली दोषी ठरवलं. या स्फोटांचा मुख्य सूत्रधार आणि स्फोटकं पुरवणारा रियाज भटकळ अद्याप फरार आहे. यासिन भटकळसह न्यायालयानं जिया उर रहमान उर्फ वकास, असादुल्लाह अख्तर उर्फ हद्दी, तहसीन अख्तर उर्फ मोनू आणि अजाज शेख यांना फाशीची शिक्षा सुनावली. हे सर्व आरोपी पाकिस्तानी असून सध्या चेलापल्ली केंद्रीय कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. या सायकलींना बॉम्ब बांधून दिलसुखनगरमध्ये 2 ठिकाणी जबरदस्त स्फोट घडवून आणले होते, असं तपासात निष्पन्न झालं. पठाणकोट हवाई तळावर 2 जानेवारीला झालेल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आज आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहर आणि इतर 3 दहशतवाद्यांची नावं आहेत. नवी दिल्लीतल्या पंचकुला न्यायालयात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं भारतात केलेल्या घातपाती कारवाया आणि पठाणकोट हल्ल्याप्रकरणी मसूदची भूमिका या आरोपपत्रात विशद करण्यात आली आहे.
मसूद अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी जागतिक मंचावर या आरोपपत्राचा उपयोग होऊ शकेल. आरोपपत्रात मसूद अझहरचा भाऊ रौफ असगरचंही नाव आहे. विमुद्रीकरणामुळे भ्रष्टाचार संपुष्टात येईल आणि काळ्या पैशाच्या विरोधात सुरू केलेली लढाई आपलं सरकार नक्की जिंकेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. उत्तर प्रदेशात कानपूर इथं भाजपाच्या परिवर्तन रॅलीत ते बोलत होते. पहिल्यांदाच भ्रष्टाचार आणि बेईमानी करणाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी विरोधी पक्षांनी नारे दिले. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी विरोधकांवर कठोर टीका केली.
एक तरफ हम देश को भ्रष्टाचार से मुक्त कराने की लड़ाई लड़ रहे हैं, काले धन से देश को मुक्त कराने की लड़ाई लड़ रहे हैं. हमारा एजेंडा है भ्रष्टाचार बंद हो, हमारा एजेंडा है काला धन बंद हो, लेकिन उनका एजेंडा है संसद बंद हो, संसद बंद हो, संसद बंद हो.
प्रामाणिकपणे काम करण्यासाठी, प्रामाणिक लोकांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी जनतेनं हे सरकार निवडून दिलं आहे. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांची रक्कम त्यांनी उघड करावी, या प्रस्तावाचं त्यांनी समर्थन केलं. एकाच वेळी सर्व निवडणुका व्हाव्यात आणि राजकीय पक्षांच्या देणग्या उघड व्हाव्यात, या दोन मुद्द्यांवर संसदेत चर्चा व्हावी, असा प्रस्ताव आपण अधिवेशनापूर्वी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत मांडला होता. मात्र विरोधकांनी संसदेचं कामकाजच होऊ दिलं नाही आणि या चर्चेपासून पळ काढला, असा आरोप त्यांनी केला. राजीव गांधींच्या काळात कॉम्प्युटर आणि मोबाईल फोन आले असा प्रचार करणारा काँग्रेस पक्ष आता मात्र गरिबांकडे मोबाईल फोन नसल्याचं कारण देत आधुनिकतेला नाकारतो आहे, असंही ते म्हणाले. त्याआधी पंतप्रधानांच्या हस्ते कानपूरमध्ये देशातल्या पहिल्या भारतीय कौशल्य संस्थेची पायाभरणी झाली. सिंगापूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल एज्युकेशन या संस्थेच्या भेटीदरम्यान मोदी यांनी कौशल्य संस्थेची संकल्पना मांडली होती. केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्यमशीलता मंत्रालयातर्फे ही संस्था उभारण्यात येणार आहे. चलनातून रद्द झालेल्या 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा कर भरण्यासाठी वापरता येतील, असं केंद्र सरकारनं आज स्पष्ट केलं. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत संपत्तीवर आकारला जाणारा कर तसंच इतर अधिभार, उपकर आणि दंड स्वरूपातली रक्कम भरण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंत जुन्या नोटा वापरता येतील, असं सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. 30 डिसेंबरनंतर कर स्वरूपातली ही सगळी रक्कम धनादेश किंवा RTGS पद्धतीनं भरावी लागणार आहे.
बँकेत आतापर्यंत जमा झालेल्या पैशांकडे सरकारचं लक्ष असून ज्यांचे उत्पन्नाचे स्रोत आणि रक्कम यांचा ताळमेळ बसणार नाही अशा खातेधारकांची चौकशी केली जाईल असं सरकारनं म्हटलं आहे. काळा पैसा जमा करणाऱ्या खातेधारकांनी 31 मार्चपर्यंत सरकारनं दिलेल्या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन सरकारनं केलं आहे. रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं आज छोटे व्यापारी आणि उद्योजकांसाठी नवी घोषणा केली आहे. 2 कोटीपर्यंत व्यापार करणाऱ्यांनी नेट बँकिंग किंवा इतर ऑनलाईन पद्धतीनं व्यवहार केल्यास त्यांना करात सवलत दिली जाणार आहे. दरम्यान बँकेत जुन्या नोटा जमा करण्याबाबत रिझर्व्ह बँकेनं आज नवे निर्देश जारी केले आहेत. येत्या 30 डिसेंबरपर्यंत एका खात्यात 5,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम एकदाच जमा करता येईल. या नोटा जमा करताना कारण स्पष्ट केल्यानंतरच ही रक्कम खात्यात जमा होऊ शकेल. टप्प्याटप्प्यानं 5,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम जमा करतानाही कारण द्यावं लागेल. तसंच 5,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा करताना केवायसीचे निकष अनिवार्य राहतील असे निर्देश रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. राज्यातल्या औरंगाबाद, नांदेड, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यांमधल्या 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी आज झाली. तिसऱ्या टप्प्यातल्या या निवडणुकीत नांदेडचा गड काँग्रेसनं कायम राखला आहे, तर औरंगाबाद इथं 2 नगराध्यक्ष आणि सर्वाधिक नगरसेवक पद जिंकून लक्षणीय यश मिळवलं आहे. विदर्भातल्या भंडारा आणि गडचिरोलीत भाजपाचं एकहाती वर्चस्व निर्माण झालं आहे. या निवडणुकीत शिवसेनेचा एकही नगराध्यक्ष निवडून आला नसून राष्ट्रवादी काँग्रेसलाही अल्पयश मिळालं आहे. औरंगाबाद जिल्ह्यात कन्नड आणि खुलताबाद इथं काँग्रेसचे नगराध्यक्ष तर पैठण आणि गंगापूर इथं भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. 4 पैकी 2 नगरपालिका काँग्रेसकडे गेल्या असून गंगापूर नगरपालिकेत शिवसेनेला सर्वाधिक 8 आणि पैठण नगरपालिकेत त्रिशंकू स्थिती आहे. एकूण 80 नगरसेवकांपैकी काँग्रेसला 33, शिवसेनेला 20 जागा मिळाल्या असून 15 जागा भाजपाकडे तर 8 राष्ट्रवादीकडे गेल्या आहेत. एमआयएमनं आपलं खातं उघडत कन्नड नगरपालिकेत 2 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नांदेड जिल्ह्यात 9 नगरपालिकांपैकी 6 ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकत काँग्रेसनं गड राखला आहे. राष्ट्रवादीला आणि भाजपाला प्रत्येकी 1 तर एका ठिकाणी अपक्ष नगराध्यक्ष निवडून आला आहे. धर्माबाद, हदगाव, मुखेड, बिलोली, दिगलूर आणि कंधार या नगरपालिका काँग्रेसनं जिंकल्या आहेत, तर कुंडलवाडी भाजपाकडे आणि उमरी राष्ट्रवादीकडे गेली आहे. अर्धापूर नगरपंचायतीत काँग्रेसला 10 जागा तर माहूर नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागा मिळाल्या आहेत. एकूण 197 नगरसेवकांपैकी काँग्रेसला 69, राष्ट्रवादी काँग्रेसला 45, भाजपाला 26 तर शिवसेनेला 26 जागा मिळाल्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली नगरपरिषदेत 25 पैकी 21 जागा जिंकत भाजपानं पहिल्यांदाच गडचिरोलीत सत्ता मिळवली आहे.
जिल्ह्यातली सर्वात जुनी नगरपरिषद वडसा देसाईगंज इथं भाजपनं सत्ता राखली असून 17पैकी 12 जागा जिंकल्या आहेत. गडचिरोली, देसाईगंज, भंडारा, साकोली आणि तुमसर या 5 नगरपालिकांवर भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. भंडारा जिल्ह्यात भंडारा, तुमसर आणि साकोली इथं भाजपचे नगराध्यक्षपद निवडून आले आहेत. भंडारा नगरपरिषदेत 33 पैकी 15 जागा जिंकत साकोली 17 पैकी भाजपनं 11 जागा जिंकल्या आहेत. तुमसर इथं 23 पैकी 15 जागा जिंकत पालिकेवरही वर्चस्व मिळवलेलं आहे. तर पवनी इथं शहर विकास आघाडीच्या पूनम काटेखाय नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. पवनी इथं शहर विकास आघाडीनं 6, काँग्रेसनं 5, राष्ट्रवादी काँग्रेसनं 3, भाजपनं 2 आणि शिवसेनेनं 1 जागा जिंकली आहे. या टप्प्यात 409 नगरसेवकांपैकी 125 अशा सर्वाधिक जागा भाजपनं जिंकल्या आहेत. त्याखालोखाल 110 जागा काँग्रेसनं तर 66 जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या आहेत. शिवसेनेनं 42 जागांवर विजय मिळवला आहे असं प्राथमिक आकडेवारीत स्पष्ट होतं. नगरपालिका निवडणुकीत भाजपला मिळालेलं यश हे केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगिरीचं असून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी स्थानिकांनी शिवसेनेशी युती करण्याचा सल्ला राज्याचे कामगार मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिला. ते आज लातूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा आरक्षण आणि अरबी समुद्रातील शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन याचा परस्पर काहीही संबंध नसल्याचा खुलासा करून जगातील एक उत्कृष्ट स्मारक म्हणून हा प्रकल्प नावारूपाला येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. काश्मीरमधल्या पंपोर इथं दहशतवाद्यांनी शनिवारी केलेल्या हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या सौरभ फराटे या वीरपुत्रावर आज पुण्याजवळ फुरसुंगीजवळच्या भेकराई नगर इथं संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जलसंपदा मंत्री विजय शिवतारे, खासदार अनिल शिरोळे, पुण्याचे महापौर प्रशांत जगताप उपस्थित होते. सौरभ फराटे 13 वर्षांपूर्वी सैन्यात दाखल झाले होते. त्यांचे लहान बंधू रोहित हेही भारतीय सैन्यात आहेत. फुरसुंगी परिसरातल्या हजारो शोकाकुल नागरिकांनी भारतमातेच्या सुपुत्राला साश्रू नयनांनी अखेरची मानवंदना दिली. जम्मू श्रीनगर महामार्गावर शनिवारी दहशतवाद्यांनी सुरक्षा दलाच्या ताफ्यावर केलेल्या हल्ल्यात 3 भारतीय जवान शहीद झाले होते. त्यात सौरभ फराटे यांचा समावेश होता. शहीद जवान सौरभ फराटे यांच्या कुटुंबियांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांच्या फुरसुंगी इथल्या घरी जाऊन सांत्वन केलं.
राज्या-राज्यांमधील जलवाटप विवादाची प्रकरणं निकालात काढण्यासाठी कायमस्वरूपी न्यायाधिकरण स्थापन करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश या न्यायाधिकरणाचे प्रमुख असतील. आंतरराज्य जलविवाद कायदा 1956 मध्ये आवश्यकतेप्रमाणे दुरुस्ती करण्याचा निर्णयही सरकारनं घेतला आहे. त्यानुसार तात्पुरती न्यायाधिकरणाची पीठं तयार करून संबंधित विवाद निकाली काढण्यात येतील, अशी माहिती जलसंपदा मंत्रालयाचे सचिव शशी शेखर यांनी दिली. जलविवाद कायद्यातील दुरुस्तीला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून यासंबंधीचं दुरुस्ती विधेयक संसदेच्या आगामी सत्रात मांडण्यात येण्याची शक्यता आहे. या न्यायाधिकरणाला विस्तृत अधिकार देण्यात येणार असून त्याच्या निकालाची अंमलबजावणी ताबडतोब करणं बंधनकारक असेल, असं शशी शेखर यांनी यावेळी स्पष्ट केलं. मद्रास उच्च न्यायालयानं तामिळनाडूमध्ये मशिदीच्या परिसरात अवैधरित्या सुरू असणाऱ्या शरिया न्यायालयांवर बंदी घातली आहे. यासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हा निर्णय दिला. धार्मिक स्थळांचा वापर दुसऱ्या कोणत्याही कामासाठी होता कामा नये, असं न्यायालयानं म्हटलं आहे. केंद्र सरकारनं यासंदर्भात योग्य पावलं उचलावीत आणि 4 आठवड्यात अहवाल दाखल करावा, असे निर्देशही न्यायालयानं सरकारला दिले आहेत. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया. प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध. मुंबईच्या अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकामुळे मच्छीमारांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे त्याविरोधात 24 डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटीनं दिला आहे. आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. शिवस्मारकामुळे समुद्रातली मत्स्यसंपत्ती नष्ट होईल, त्यामुळे मुंबईच्या किनारपट्टीवरील मच्छीमार उद्ध्वस्त होतील, अशी भीती पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. रिपब्लिकन फिल्म आणि टीव्ही असोसिएशनच्या मुंबई कार्यालयाचं मुंबईत ओशिवरा भागात केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. सिनेक्षेत्रात असंघटित कलाकार, तंत्रज्ञ आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम रिपब्लिकन असोसिएशननं योग्य प्रकारे करावं, असं आवाहन आठवले यांनी करून संघटनेला शुभेच्छा दिल्या. या संघटनेच्या अध्यक्षपदी अभिनेत्री सलमा आगा यांची तर सरचिटणीस म्हणून कैलास मासूम यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला सिनेक्षेत्रातले कलाकार उपस्थित होते.
अल्पसंख्याक समाजासाठी शासनाच्या अनेक योजना असून त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं कोल्हापूरचे जिल्हाधिकारी नंदकुमार काटकर यांनी आज कोल्हापुरात सांगितलं. राजर्षी शाहू मुस्लिम वेलफेअर फाउंडेशन आणि अन्य संस्था संघटनांच्या वतीनं आज जागतिक अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात काटकर बोलत होते. यावेळी जैन, ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध, शीख आदी समाजबांधव उपस्थित होते. अल्पसंख्याकांसाठी असलेल्या योजना त्यांच्यामार्फत पोहोचवण्यासाठी अल्पसंख्याक संनियंत्रण समिती स्थापन करावी, शेतकऱ्यांनी शेतीसाठी अवजारे द्यावीत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. पुरोगामी विचारांची कास धरून राज्यातल्या शेतकऱ्यांनी आणि जनतेनं प्रगती करावी असं आवाहन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथं केलं. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या आदर्श शेतकरी आणि गोपालक पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शेतकरी मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा सर्वात मोठा फटका सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना बसला असल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. मात्र शेतकऱ्यांनी नाउमेद न होता आधुनिक पद्धतीनं शेती करावी असं आवाहन त्यांनी केलं. अजित पवार यांच्या हस्ते आदर्श शेतकरी आणि गोपालकांचा सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागातल्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं आवाहन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलं. बुलडाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूच्या प्रदर्शनाचं उद्घाटन जाधव यांच्या हस्ते आज झालं. बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि या वस्तूंची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी, बचत गटांना सक्षम करण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा, तसंच शासकीय कार्यालयांमध्ये लागणारं साहित्य बचत गटांकडून खरेदी करावं अशा सूचना जाधव यांनी यावेळी केल्या. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान योजनेअंतर्गत असणाऱ्या या प्रदर्शनात बुलढाणा जिल्ह्यातल्या 100वर बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तू मांडण्यात आल्या आहेत. हे प्रदर्शन 23 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. गेल्या 6 महिन्यात राज्यात सुमारे 50% परदेशी गुंतवणूक झाली असून राज्यात औद्योगिक क्षेत्रात होत असलेल्या विकासामुळे महाराष्ट्र राज्य हे एक शक्तिशाली राज्य म्हणून पुढे येत आहे असं प्रतिपादन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं. राज्यासोबत आर्थिक संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं मुंबईत फिक्की आणि कोरिया ट्रेड इन्व्हेस्टमेंट प्रमोशन एजन्सीनं आयोजित केलेल्या कोरियन एक्स्पो या 3 दिवसीय प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते.
राज्य विकासाच्या दृष्टीनं पावलं उचलत असून औरंगाबाद हे राज्यातलं पहिलं औद्योगिक केंद्र म्हणून पुढे येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. औरंगाबाद राष्ट्रीय विमानतळाचं आंतरराष्ट्रीय विमानतळात रूपांतर करण्यात येईल, असंही देसाई यांनी सांगितलं. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचं काम प्रगतीपथावर सुरू असून पुण्याजवळ औद्योगिक पार्क उभारण्यात येणार असल्याचंही देसाई यांनी यावेळी सांगितलं. या प्रदर्शनात सुमारे 100 स्टॉल्स उभारण्यात आले असून 1000हून अधिक उत्पादनं प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली आहेत. लेखिका अरुणा किशोर अहिरे यांच्या अशी मी घडत गेले या वैचारिक पुस्तकाचं प्रकाशन काल नाशिक इथं करण्यात आलं. डॉ. निशिकांत चव्हाण यांच्या हस्ते झालेल्या या प्रकाशन सोहळ्याला रावसाहेब पवार आणि सुभाष एरंडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. समाजानं केवळ सुशिक्षित नव्हे तर सुसंस्कृत होण्याची गरज असल्याचं मत लेखिकेनं या पुस्तकात निर्भीडपणे मांडलं आहे, अशी प्रतिक्रिया डॉ. चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. हे नवं पुस्तक बौद्ध धम्मातल्या पुढाऱ्यांना विचार करायला लावणारं तर तरुणांना नवी दिशा देणारं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. लेखिका अरुणा अहिरे यांचं हे तिसरं पुस्तक असून यापूर्वी त्यांची अरुणाक्षरे आणि तिची कहाणी ही पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. नवीन पिढीनं वेगवेगळ्या पद्धतीचे कथासंग्रह वाचावेत, तसंच पुस्तकांमध्ये साहित्याचा आणि संगीताचा कोश दडलेला असतो, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक विजय कोळेकर यांनी केलं. नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या कन्या जयश्री दानवे यांच्या 4 पुस्तकांचं प्रकाशन काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवीन पिढीनं वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत, असं संगीताचार्य सुधीर पोटे यांनी सांगितलं. लेखिका दानवे यांची 14पेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. बातमी क्रिकेटची. नवोदित खेळाडू करुण नायरच्या शानदार नाबाद त्रिशतकी खेळीमुळे भारतानं चेन्नई क्रिकेट कसोटीत 750 धावांचा डोंगर रचला. चौकार आणि षटकारांची फटकेबाजी करत करुणनं इंग्लंडच्या गोलंदाजांना सळो की पळो करून सोडलं. प्रत्येक चेंडू आत्मविश्वासानं खेळत त्यानं इंग्लंडच्या गोलंदाजांचा खरमरीत समाचार घेतला. द्विशतकानंतर आक्रमक खेळी करत 381 चेंडूत त्यानं आपलं झटपट त्रिशतक साजरं केलं. त्याच्या या खेळीमुळे भारतानं या सामन्यावर मजबूत पकड घेतली असून इंग्लंडवर 282 धावांची आघाडी घेतली आहे. वीरेंद्र सेहवागनंतर एका कसोटी सामन्यात 300हून अधिक धावा करणारा करुण हा दुसरा भारतीय फलंदाज ठरला आहे. त्याच्या आक्रमक खेळीमुळे भारतानंही कसोटीमध्ये एका डावातली सर्वोच्च धावसंख्या उभारली आहे. आजच्या दिवसात करुण नायरला आर अश्विन आणि रवींद्र जडेजानंही तितकीच मोलाची साथ दिली. या दोघांनी अर्धशतकी खेळी करत संघाच्या धावसंख्येत भर घातली. करुण नायरच्या त्रिशतकानंतर भारतानं 7 बाद 759 धावांवर आपला डाव घोषित केला. आजच्या चौथ्या दिवस अखेर इंग्लंडच्या नाबाद 12 धावा झाल्या. दरम्यान धडाकेबाज त्रिशतकी खेळीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करुण नायरचं अभिनंदन केलं आहे.
आणि आता हवामान वृत्त. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 17. नागपूर 29.8, पुणे 30.12, औरंगाबाद 30.13, नाशिक 29.11, कोल्हापूर 30.17, रत्नागिरी 33.19, सोलापूर 32.14 आणि अमरावती कमाल 27 आणि किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. हैदराबादच्या दिलसुखनगर बॉम्बस्फोट प्रकरणी इंडियन मुजाहिद्दीनचा दहशतवादी यासिन भटकळसह 5 जणांना फाशीची शिक्षा. पठाणकोट हवाई तळ हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेनं दाखल केलेल्या आरोपपत्रात मसूद अझहर प्रमुख आरोपी. विमुद्रीकरणामुळे भ्रष्टाचाराला आळा बसून काळ्या पैशाविरोधातली ही लढाई सरकार जिंकेल, पंतप्रधान. कर भरण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा, तर रोखरहित व्यवहारांवर व्यापाऱ्यांना कर सवलत देण्याची सरकारची घोषणा. नगरपरिषद निवडणुकीत गडचिरोली भंडाऱ्यात भाजपाचं वर्चस्व, नांदेडचा गड काँग्रेसनं राखला, औरंगाबादमध्ये समान बलाबल. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेले पुण्याचे जवान सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि नवोदित करुण नायरच्या त्रिशतकी खेळीमुळे इंग्लंडविरुद्धच्या कसोटीत भारताचा 750 धावांचा डोंगर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. युवा विश्वचषक हॉकी स्पर्धेत काल भारतीय संघानं बेल्जियमचा 2-1 अशा फरकानं पराभव करत तब्बल 15 वर्षांनंतर ऐतिहासिक विजय मिळवला. या मोठ्या विजयी कामगिरीचं विश्लेषण करण्यासाठी तसंच खेळाडूंपुढची आव्हानं आणि त्यावरील उपाययोजना याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय पदक विजेते हॉकी खेळाडू आणि प्रशिक्षक दिग्विजय नाईक यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.